कहाणी आदित्य रानुबाईची. ऐका आदित्य रानुबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होते. त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो नित्य समिधा फुल दुर्वा फुलं आणण्यासाठी रानात जात असे. तिथे देवकन्या नागकन्या वसा वसला. त्यांना विचारलं, बायांनो, कसला वसा वसला तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मासात पहिल्या आदित्यवारी कोणालाही न बोलता उठावं. स्नान करून अद्रो अग्रोदक पाणी आणावं. विड्याच्या नागवेलीच्या पानावर रक्तचंदनाने रानुबाई काढावी. सहा रेघांचा मंडळ करावा. सहा सुतांचा तंतू काढावा. त्यास सहा गाठी द्याव्या. नंतर पानं फुलं वाहावी. पूजा करावी. पानाचा विडा, फुलांचा झेला, दशांगांचा धूप, गुळ खोबऱ्यांचा नैवेद्य दाखवावा. सहा मास चाळावी, सहा मास पाळावी. माघ रथसप्तमीस संपूर्ण करावं. त्यावेळी गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकढ, तूप मिळवून जेवू सांगावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोडगळे सरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला तसा त्यास सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्य आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावणं धाडलं. ब्राह्मण जातेवेळेस खूप घाबरून गेला. थरथर कापू लागला. राणी म्हणाली, ब्राह्मणबुवा, घाबरू नका, भिवू नका. तुमच्या मुली आमच्या येथे द्या. ब्राह्मण म्हणाला, आम्ही गरीब लोक. आमच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात? तुम्ही त्यांना दाशी कराल, भटकी कराल. राणी म्हणाली, दाशी करीत नाही, भटकी करीत नाही. राजाच्या राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्षाच्या महिन्यात आपल्या दोन्ही मुलींचे लग्न करून दिले. एक राजाच्या घरी दिली व दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. तेव्हा ब्राह्मण बारा वर्षांनी समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. मुलीनं पाय धुवायला पाणी दिलं, बसायला पाट दिला, गूळ व पाणी दिले. मी गूळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करावयाची आहे, ती तू ऐक. तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तेथून तसाच निघाला. दुसऱ्या मुलीच्या घरी गेला. मुलीनं पाहिलं तसं तिनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं व गूळ पाणी देऊन म्हणाली, बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे, ती तू प्रथम ऐक. तुमची कहाणी ऐकू नको तर कोणाची ऐकू? घरात जाऊन उतरंडीतील सहा मोती आणली. तीन आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिली. ब्राह्मणाने मनोभावे कहाणी सांगितली. मुलीने एकाग्र चित्ताने ती ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप बाप आपल्या घरी गेला. बायकोने मुलीचा समाचार कसा आहे विचारलं. जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्री होऊन दुःखाने पिडली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली आहे ती मोठ्या वैभवात नांदत आहे. इकडे ती गरीब झाली होती.
तिनं आपल्या मुलाला वैभवात असलेल्या मावशीकडे काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितलं. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला व तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दाशींनो, तुम्ही दाशी कोणाच्या? आम्ही दाशी प्रधानांच्या. प्रधानांच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. दाशीनं जाऊन सांगितलं. तो फाटके नेसला आहे, तुटके पांघरले आहे. तळ्याच्या पाळीला उभा आहे. परसदाराने घेऊन या. परसदारानं घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातला. पितांबर नेसायला दिला. जेवू खाऊ घातलं. कोळा पोखरला. त्यात होना मोहरा भरल्या. जाताना कुठं ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा. तो वाटेने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला व हातचा कोळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीने काय दिले? दैवाने दिलं, कर्मानं नेलं. मावशीने दिलं होतं पण ते सर्व गेले. पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला व प्रधानाच्या दाशीकडून प्रधानाच्या राणीला निरोप दिला. त्यांनी सांगितलं. प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातला. पितांबर नेसायला दिला. जेवू खाऊ घातला. काठी पोखरून होना मोहरांनी भरून दिली. जाताना कुठं ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा असं सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. घडलेली गोष्ट आईला सांगितली. दैवाने दिले ते सर्व कर्माने नेले. पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. पहिल्यासारखे प्रधानाच्या राणीने घरी नेऊन न्हाऊ माखू घातला. पितांबर नेसायला दिला. जेवू खाऊ घातला. नारळ पोखरून होनामोहरांनी भरून दिला. जाताना कोठे ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. वाटेने जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यावयास विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. मुलगा घरी गेला व म्हणाला, आई गं, मावशीने दिलं पण ते दैवाने सर्व उडालं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखं न्हाऊ माखू घातलं. जेवू खाऊ घातलं. दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली. जाताना वाटेत सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. तो घरी गेला. आईने विचारलं, मावशीने काय दिलं? आई गं, मावशीने दिलं पण दैवाने ते सर्व नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दाशीने तिचा निरोप तिच्या बहिणीस सांगितला. बहिणीनं तिला ही परसदाराने घरी नेलं. न्हाऊ माखू घातली. चोळी पातळ नेसायला दिलं. प्रधानाची राणी आदितवारची कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिणी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला उपाय काय करू? तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी गेली. श्रावण मास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आले. राजाने बोलावू धाडले. मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आली, पाईक आले, पखर आली. मला रे पापिणीला एवढं वैभव कोठलं? आणि खरोखर बाहेर जाऊन दाराशी बघते तो राजा बोलावू आला.
तशी ती घरी जायला निघाली. एकमेकांनी बहिणी बहिणींना आहेर केले. वाटेने जाऊ लागली. पहिल्या मुक्कामी स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. कोणी उपाशी नाही. रस्त्याने एक मोळीविक्या जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. तशी सहा मोती राणीने घेऊन तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली. मोळी विक्याची लाकडाची मोळी होती, सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. तू उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या मुक्कामी स्वयंपाक केला. राजाला वाढले. आपले पान वाढून घेतले. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. कोणी उपाशी नाही, तापाशी नाही. एक माळी चिंतेत बसला आहे. राणीने त्याला बोलाविले. राणीने सहा मोती घेऊन तीन मोती हातात ठेवली व तीन माळ्याच्या हातात दिली. राणीने कहाणी सांगितली. ती त्याने मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. विहिरीला पाणी लागले. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. राणीने त्यास वसा सांगितला. तिसऱ्या मुक्कामास घरी गेली. तिसऱ्या मुक्कामास गेली. तिनं स्वयंपाक केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा तपास करा. उपाशी नाही, तापाशी नाही. एक म्हातारीचा एक मुलगा वनात गेला होता. तो परत आला नाही. एक डोहात बुडाला होता. एक सर्पाने खाल्ला होता. राणीने तिला कहाणी ऐकण्यास बोलाविले. ती म्हणाली, मी कहाणी ऐकून काय करू? मी मुलासाठी रडत आहे. असे म्हणून ती आली. राणीने तिला कहाणी सांगितली. ती तिने मनोभावे ऐकली. तिचा मुलगा वनातून परत आला. डोहात बुडाला होता तोही आला. सर्पाने खाल्ला तोही आला. ती म्हणाली, बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा असेल तो मला सांग. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी तापाशी आहे का याचा शोध करा. कोणी उपाशी नाही, तापाशी नाही. काना डोळा मांसाचा गोळा, त्याला हात नाही पाय नाही, असा एक मनुष्य रस्त्यावर पडला आहे. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतले. पालथा होता तो उलथा केला. सहा मोती होती. तीन मोती त्याच्या बेंबीवर ठेवली. तीन मोती आपणाकडे ठेवली. राणीने त्याला कहाणी सांगितली. त्याने मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आले. देह दिव्य झाला. तेव्हा तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला पण वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली. स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला घरी आले. षोडश पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले.
त्यांना पहिल्या घासाच केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्षं दारिद्र्य आलं होतं. तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळं चंबाळ, डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळीविक्याला, म्हातारीला, माळ्या माळ्याला इत्यादींना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सोपळ संपूर्ण.